पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
Ladki Bahin योजनेबाबत गेल्या अनेक दिवसांपासून अनेक चर्चा सुरू झाल्यात. Ladki Bahin योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, परंतु लाडकी बहीण योजनेत अपात्र असूनही लाभ घेतलेल्या महिलांकडून दंड वसूल करणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र असं काहीही होणार नसल्याची माहिती Aditi Tatkare यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेत दिलेले पैसे परत घेण्याचाही कोणताही विचार नसला तरी यापुढे निकषात बसणाऱ्या लाभार्थी महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी उपाययोजना करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत लाखो महिलांनी लाभ घेतलाय. या योजनेत अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतला असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या महिलांकडून पैसे सरकारकडून परस्पर काढून घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. Ladki Bahin योजनेबाबत स्पष्टीकरण देताना Aditi Tatkare यांनी माहिती दिली आहे. लाभार्थी महिलांकडून परस्पर पैसे परत घेणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. परंतु जर तुम्ही निकषात बसत नसाल तर स्वतःहून पैसे परत करावेत असं आवाहन त्यांनी केलंय. पैसे परत करण्यासाठी संकेतस्थळावर स्वतंत्र लिंक टाकली आहे. अनेक महिलांनी आम्हाला पैसे परत केलेत. या योजनेत नव्याने कोणतेही निकष तयार केले जाणार नाहीत. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना हप्ता दिला जाईल. यावेळी लाभार्थ्यांची संख्या कमी झाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.